नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग स्वागत आहे तुमचं आपल्या SaiDeep Education YouTube चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की आपण Teachers Day Special काही व्हिडिओ सिरीज घेऊन येणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या SaiDeep Education या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन क्लिक करा व छान छान कमेंट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्या Teachers Day Special म्हणजे शिक्षक दिनाविषयी आपण काही व्हिडिओ घेणार आहोत. तर व्हिडिओचा एक होतं की ज्ञानसागरातील दीपस्तंभ. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण काय करणार आहोत, तर एक नवनवीन वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांची आपण माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्या ह्या नवनवीन व्यक्तिमत्वांच्या माहितीमध्ये आपण सुरुवातीला आज बघणार आहोत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. क्रांतिज्योती सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी भारतात मुलींसाठी शिक्षणाची दारे उघडली. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी साताऱ्यातील नायगाव मध्ये झाला. त्यांनी ज्योतिबांसह 1848 मध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा उघडली आणि त्या काळी मुलींना शिकवायला किंवा शिक्षण घेण्यास पूर्णतः बंदी होती आणि लोक तयार होत नसत की मुलांना कशासाठी शिक्षण द्यायचं. पण त्यामुळे सावित्रीबाई आणि ज्योतिबांना खडतर आव्हानांना सामोरे जावं लागलं आणि त्याचा सामना करावा लागला. सावित्रीबाई ज्योतिबांकडून आधी स्वतः शिकल्या आणि त्यानंतर त्यांनी समाजातील मुलींना शिकवण्याचा निर्धार केला. शाळेत जाणाऱ्या सावित्रीबाईंना लोक दगड मारत, शेणाचे गोळे फेकत, पण त्या मागे हटल्या नाहीत. आज भारतीय महिला सर्व क्षेत्रामध्ये प्रगती करत आहे आणि याचे श्रेय सावित्रीबाईंनाच द्यायला हवे. आज महिलांमध्ये जर आपण बघितलं तर कोणी डॉक्टर आहे, वकील आहे, कुणी मोठमोठ्या नोकरी करत आहे, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये, मोठमोठ्या उद्योगधंद्यांमध्ये, मोठमोठ्या पदावर कार्यरत आहे. तर अशा सर्व महिलांचं जे शैक्षणिक वातावरण तयार झालं त्याचं सगळं श्रेय कोणाला द्यायला हवं, तर सावित्रीबाईंना द्यायला हवं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच यातून सावित्रीबाईंच्या योगदानाचे महत्त्व यातून नक्कीच कळाले असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या SaiDeep Education या YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व आपल्या 8वी स्कॉलरशिप, NMMS, Navodaya अशा लाईव्ह लेक्चरसाठी तयार राहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तत्पूर्वी बाय.